जूना जालना भागात मध्यरात्री गोळीबारचा थरार, तरुण गंभीर जखमी. शहरातील जूना जालना भागात मध्यरात्रीच्या सुमारास एक थरारक गोळीबारची घटना घडली. या घटनेत 31 वर्षीय अकबर खान बाबर खान गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर जालना येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात रात्री 2 वाजून 10 मिनिटांनी घडला. दोन अज्ञात आरोपी दुचाकीवर आले होते. त्यांच्या चेहऱ्यावर मास्क होता. त्यांनी औरंगाबाद चौफुलीकडे जाणाऱ्या रस्त्याचा विचारणा केल्यानंतर अचानक गोळीबार सुरू केला. आरोपींनी डोक्यावर गोळी मारण्याचा प्रयत्न केला, परंतु जखमीने प्रसंगावधान साधल्यामुळे गोळी जबड्यातून आरपार गेली. गोळीबाराच्या आवाजामुळे आजूबाजूच्या तरुणांनी आरडाओरड केल्यामुळे आरोपींनी दुचाकीवरून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी घटनास्थळावर भेट देऊन चौकशी केली. सध्याच्या घडामोडीनुसार ही दोन्ही अज्ञात हल्लेखोर दुचाकीवरून पळून जात असताना रस्त्यावर आणि राजाबाग शेरसवार कब्रस्तान जवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. गुन्ह्याच्या तपासासाठी कदीम जालना पोलीस आता या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पाऊल उचलत आहेत. वाजेद खान नवाब खान यांच्या फिर्यादीनुसार कदीम जालना पोलीस ठाण्यात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेसह पोलीस ठाण्याचे दोन पथक आरोपींचा शोध घेण्यासाठी तपासाची कार्यवाही सुरू आहे.